आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री खंडोबाचे नवरात्र म्हणजे काय, नवरात्र ह्या शब्दाचा अर्थ व हे नवरात्र सर्वसामान्यपणे कसे साजरे केले जाते. यात सर्वसामान्य शब्द यासाठी घेतला आहे की प्रत्येकाच्या घराण्यात रूढी परंपरेनुसार किंवा महाराष्ट्रात व कर्नाटकात मुख्यत्वे हा सण साजरा केला जातो. त्यामुळे स्थान, प्रदेश यानुसार देखील बदल असू शकतो. कितीही बदल असला तरी यात श्री खंडोबा व म्हाळसादेवीचे पूजन केले जाते. नवरात्र म्हणजे नव ह्या शब्दाचा 9 ह्या अंकाशी काहीही संबंध नाही. जसे देवी मातेचे देखील नवरात्र क्षयतिथी किंवा वृद्धितिथी यामुळे 8, 9 तर कधी 10 दिवसांचे देखील असते. त्याचप्रमाणे मार्ग शीर्ष महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून ते चंपाषष्ठीपर्यंतच्या कालावधीस खंडोबाचे नवरात्र असे म्हणतात. याविषयी धर्मसिंधू ग्रंथात स्पष्टीकरण दिलेले आहे. षष्ठी तिथी जर 2 दिवस असेल तर रविवार, मंगळवार, शततारका नक्षत्र, वैधृती योग यातून जितके जास्त योग असतील ती पूर्व अथवा उत्तर दिवशी 6 घटिका असलेली घ्यावी. दोन्ही दिवशी योग नसेल तर दुसऱ्या दिवसाची 6 घटिका व्यापिनी घ्यावी असे धर्मसिंधू ग्रंथात पान नंबर 172 वर वर्णित आहे. नवरात्राच्या पहिल्या दिवशी सकाळी स्नानादी कर्मे आटोपून चौरंगावर किंवा पाटावर नवीन वस्त्र आच्छादित करावे. त्यानंतर माती किंवा भंडारा म्हणून हळद ठेवावी. त्यावर कळस ठेवावा. घटाच्या डाव्या बाजूस 2 विड्यांची पाने, त्यावर पैसा सुपारी म्हाळसादेवीच्या प्रित्यर्थ तर उजव्या बाजूस भानुदेवीच्या प्रित्यर्थ ठेवावी. त्यानंतर काही ठिकाणी एक समयी तर काही ठिकाणी 2 समयीत दीप प्रज्वलित करून तो अखंडपणे 6 दिवस प्रज्वलित ठेवतात. ज्यांच्याकडे 2 समयीत दीप प्रज्वलित करण्याची प्रथा असेल ते एका समयीत तेल तर एका समयीत तूप टाकतात. तेल तिळीचे व तूप शुद्ध गाईच्या दुधापासून तयार केलेले असावे. काही ठिकाणी नवरात्राप्रमाणे याही 6 दिवसांच्या नवरात्रात माळा लावतात. काही व्यक्तींकडे फक्त 6 दिवस दिवा प्रज्वलित असतो. यानंतर पूजन, अर्चन, अभिषेक आदी करून नैवेद्य दाखवावा व आरती करावी. असे चंपाषष्ठीपर्यंत करावे. चंपाषष्ठीच्या दिवशी नैवेद्यात कांदे व वांगे यांचा समावेश जरूर असावा. यात कांद्याच्या पातीची भाजी, वांग्याचे भरीत, भाकरी, रोडगे, वरण भात, भाजी, लिंबू, कोशिंबीर असा साधारणपणे नैवेद्य असावा. तो खंडोबास अर्पण करावा. खंडोबाचे वाहन श्वान आहे, त्यामुळे श्वानासाठी देखील नैवेद्य असावा. त्यानंतर आरती, मंत्रपुष्पांजली म्हणावी. याच दिवशी खंडोबाची तळी भरतात. यात तांब्याच्या तांब्यात जल भरावे, विड्याची पाने ठेवावी, त्यावर नारळ ठेवावे, तर काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी ठेवतात.
त्यात खंडोबाचा टाक ठेवतात. खोबऱ्याच्या वाटीत भंडारा म्हणजेच हळद ठेवतात. हे सर्व एका मोठ्या ताटात ठेवतात. त्यास तळी असे म्हणतात. ही तळी 3 वेळा किंवा काही ठिकाणी 5 वेळा उचलून प्रत्येकाच्या कपाळी लावतात व प्रत्येक वेळी खाली त्या ताटात ठेवतात. यावेळी म्हणतात, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करदोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगारा, कोठ लागो शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, देव चालले जेजुरा, बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असे म्हणतात. यानंतर खोबऱ्याची वाटी फोडून त्याचा प्रसाद वाटतात. त्यासोबत भंडारा म्हणजे हळद देखील देतात. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथ, व्रत शिरोमणी ग्रंथ व अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.